सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 21 जुलै 2024ला गुरुपौर्णिमा आलेली आहे. सर्व दत्तगुरू महाराजांच्या, स्वामी महाराजांच्या भक्तांसाठी सोन्यासारखा दिवस. ज्या व्यक्तीच्या पाठीशी गुरुबळ असतं त्याला या जगात कशाला कमी पडत नाही असं म्हटलेलंच आहे. म्हणून आपल्याला 1 जुलै ते 21 जुलै आपल्याला 21 दिवसांची गुरुपौर्णिमेपर्यंत सेवा करायला सुरुवात करायची आहे. बऱ्याच जणांना 21 दिवसांची सेवा करायला सुरुवात करायची आहे, पण बरेच जण असे सुद्धा आहे, मनात सेवा खूप करायची आहे पण वेळेअभावी खूप सेवा जमत नाही. सेवा जी पण आपण सेवा करतो, श्री स्वामी चरित्र सारामृताची, श्री गुरुचरित्राची, विजय पारायण, तारक मंत्र, जी पण सेवा आपण करणार ती मनापासून, हृदयापासून, अंतःकरणापासून केलेली सेवा ही 100% फळ मिळवून देणारी असते. आता यांनी इतके पारायण केले म्हणून मीही तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त पारायण केले पाहिजे असे काहीही नाही. तुम्ही देवासमोर बसून फक्त पोथी वाचत आहात आणि ती पोथी, ती सेवा तुम्ही अंतःकरणापासून, हृदयापासून केली नाही, मग अशा पारायणाचा, सेवेचा काहीही फायदा होत नाही किंवा त्याचं फळसुद्धा मिळत नाही. तुम्हाला जेवढा वेळ मनापासून देवासाठी देता येईल तेवढीच सेवा तुम्ही करा. सेवा ओढवून अंगावर घेऊन झेपत नसली तरी करायची म्हणून करू नका. रोजच्या सेवेत तुम्ही फक्त एक वेळा तारक मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ अंतःकरणापासून ही सेवा केली तरी फळ देणारी ही सेवा आहे. आता 21 जुलैला गुरुपौर्णिमा आलेली आहे. बऱ्याच जणांना मनापासून सेवा करायची आहे पण वेळेअभावी जमत नसेल, मग त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ खास आहे. ही सेवा म्हणजे 21 दिवसांची सेवा आपल्याला करायची आहे. जी सेवा शक्य होईल ती सेवा आपल्याला करायची आहे. तशी सेवा आज मी तुम्हाला सांगत आहे, जी तुम्हाला गुरुपौर्णिमेपर्यंत करायची आहे, रोज करायची आहे, 21 दिवस करायची आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुचरित्रातील एक अध्याय तुम्हाला वाचायचा आहे. फक्त एक अध्याय रोज वाचायचा आहे. संपूर्ण गुरुचरित्र पारायण केल्याचे तुम्हाला फळ मिळणार आहे. रोज 21 दिवस हा गुरुचरित्रातील एक अध्याय वाचायचा आहे. 21 पारायण करण्याचे तुम्हाला फळ मिळणार आहे. म्हणून 21 दिवस तुम्हाला गुरुचरित्रातील तुम्हाला एक अध्याय वाचायचा आहे. तर हा अध्याय वाचताना संपूर्ण गुरुचरित्राची पोथी बाहेर काढायची नाही. गुरुचरित्राची पोथी बाहेर काढली की संपूर्ण पारायण आपल्याला करावं लागतं. हा नियमच असतो. गुरुचरित्र ज्यांनी कोणी गुरुचरित्र पारायण केलेले असतील त्यांना माहीतच असेल की आपण एकदा का पोथी उघडली मग 1 ते 52 अध्याय आपल्याला संपूर्ण गुरुचरित्राचे पारायण करण्याचा हा नियम आहे. म्हणून हा अध्याय मी तुम्हाला जो सांगत आहे तो तुम्ही गुरुचरित्राच्या पोथीतून वाचू नका. तुम्हाला वाचायचाच, आपल्याला करायचीच आहे ही सेवा. मग त्या अध्यायाची एक लहानशी पोथी तुम्हाला दुकानात, कुठल्याही पूजा भांडार साहित्याच्या दुकानातून मिळून जाईल. तुम्ही पूजेचं साहित्य दुकानातून घेत असाल तिथं तुम्हाला ही पोथी मिळून जाईल. अगदी 10-1 रुपयाची तुम्हाला पोथी मिळून जाईल. एकच लहानसा तुम्हाला अध्याय रोज 21 दिवस वाचायचा आहे. तर गुरुचरित्रातील हा अध्याय आहे 9वा अध्याय. गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय आपल्याला रोज वाचायचा आहे. हा अध्याय कुणीही वाचू शकतं, स्त्री पुरुष विद्यार्थी, ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्यांनी हा अध्याय म्हणजे श्रवण केला तरीही चालेल. असे खूप काही नियम नाही. आता तुम्ही म्हणाल हा गुरुचरित्राचा अध्याय मी वाचत आहे, मग मी मांसाहार खायचा का? तर नाही. जी व्यक्ती हा 9वा अध्याय पठण करेल त्या व्यक्तीने 21 दिवस नियम लावून घ्यायचा आहे. तुम्हाला एवढं तरी पाळावंच लागेल की तुम्ही मांसाहार टाळायचा आहे. आता तुम्ही दुसऱ्यांना बनवून देऊ शकता, तुमच्या घरात मांसाहार केला तरीही चालेल, पण जी व्यक्ती गुरुचरित्राची ही पोथी हा 9वा अध्याय वाचत आहे, पठण करत आहे, श्रवण करत आहे, त्यांनी मात्र मांसाहार टाळायचा आहे. बाकी घरातील व्यक्तींनी खाल्लं तरीही काही हरकत नाही. फक्त सेवा करताना खूप बाऊ करू नये. आपल्या देवापर्यंतच आपली सेवा पोहोचली एवढंच पुरेसं आहे. सर्वांच्या कानावर घालून काहीच फायदा होत नाही. मी एवढी सेवा करते तेवढी करते, तर आपण फक्त आपल्यापुरता आणि आपल्या देवापुरताच ठेवायचं कधी पण. ज्यांनी कोणी गुरुचरित्राचे पारायण केले त्यांना माहीतच असेल 9व्या अध्यायाचे काय महत्त्व आहे. ज्यांनी कोणी वाचलेलं नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगत आहे. तर थोडक्यात, एकदम थोडक्यात सांगते तुम्हाला. त्यामध्ये त्या अध्यायामध्ये एक धोबी होता. तो धोबी निर्मळ मनाने गुरूंची भक्ती करायचा. त्यामागे त्यांची काहीही अपेक्षा नव्हती. त्याची कुठलीही मनात अपेक्षा इच्छा न ठेवता तो गुरूंची सेवा करायचा. असंच एक दिवस गुरु त्यांच्यावर प्रसन्न होतात त्याच्यावर आणि सांगतात, तुला काय हवं आहे माग. तेव्हा तो म्हणतो, मला प्रत्येक जन्मी तुम्हीच गुरु म्हणून हवे आहेत. असे म्हटल्यावर श्री गुरुदेव दत्त तथास्तु म्हणतात. आणि खरोखर पुढच्या जन्मामध्ये गुरुदेव दत्त गुरूंची आणि त्या शिष्यांची भेट होते. ही भेट तर होते, पण पुढच्या जन्मात त्याला सर्व काही वैभव मिळते.
त्याला कसलीही कमतरता राहत नाही. त्याला राजासारखं जीवन जगण्याची संधी गुरु मिळवून देतात. तर गुरु मिळतातच, त्याबरोबर राजेशाही वैभव देखील त्याला मिळते. या अध्यायातून एकच बोध आपल्याला मिळतो, म्हणजे ज्याला गुरुचे पाठबळ मिळते त्याला कशाची आयुष्यात कमी पडत नाही. आपल्या जीवनात प्रत्येकाला काही ना काही समस्या आहेत, प्रत्येकाला काही ना काही समस्या असतातच. असा कुणीच व्यक्ती नाही की ज्याला जीवनात कसलीच समस्या नाही. पैसा, लग्न, मूलबाळ, घर, सर्वांना काही ना काही समस्या आहे. आणि पैशाची समस्या तर खूप मोठी असते या जगात. आपल्याला यातून मार्ग काढायचा आहे तर आपणास गुरुचे पाठबळ मिळणे देखील खूप तितकंच महत्त्वाचं आहे. गुरुचे पाठबळ कसे मिळेल तर रोज 21 दिवस आपल्याला गुरुचरित्रातील हा 9वा अध्याय वाचून मिळणार आहे. हा अध्याय वाचताना मांसाहार करू नका, एवढंच पाळायचं आहे. घरातील खात असतील <coughs> सॉरी तर खाऊ द्या. जी व्यक्ती ही सेवा करत आहे त्यांनी फक्त मांसाहार करू नका. तुम्ही कुणीही ही सेवा करू शकता. त्यांच्यासाठी म्हणजे विद्यार्थी बाहेर राहत असतील आणि त्यांना सेवा करायची आहे, तुम्ही घरून लहानशी पोथी घेऊन गेलेला आहात आणि तुम्हाला रोज 1 तारखेपासून 1 जुलै ते 21 जुलैपर्यंत रोज ही एक अध्याय तुम्हाला रोज वाचायचा आहे. तर विद्यार्थ्यांनी त्यांच्या रूमवर वगैरे वाचला तरीही चालेल. तुम्ही शिक्षणासाठी बाहेर गेला असेल, हॉस्टेलला राहत असेल, तिथं वाचला तुम्ही तरीही चालेल. तुम्ही बाहेर खात असाल कॅन्टीनमध्ये वगैरे तरीही चालेल. तुम्ही फक्त काय करायचं, बाहेर खाण्याची वेळ आली तुम्हाला तर एक वेळा गायत्री मंत्र म्हणून तुम्ही ते अन्न खाऊ शकता. किंवा तुम्ही कुणाच्या घरी जेवणास गेला आणि तुम्ही हे 9वा अध्याय ही सेवा करत आहात दत्तगुरू महाराजांची, अतिशय प्रभावी सेवा आहे. आणि तुम्हाला कुणाच्या घरी जेवण्यास जावं लागलं तेव्हा सुद्धा जेवणात बसताना जेवताना बसताना तुम्ही तर तुम्हाला एक वेळा गायत्री मंत्र म्हणून मग जेवायला बसायचं आहे, मग घास घ्यायचा आहे तुम्हाला. हा नियम पाळा, बाकी काहीही नियम नाही, फक्त मांसाहार टाळायचा आहे. बघा, या 1 ते 21 जुलैपर्यंत 21 दिवसांची दत्तगुरू महाराजांची खूप प्रभावी सेवा आज मी तुम्हाला सांगितलेली आहे. हा 9वा अध्याय स्त्री पुरुष विद्यार्थी कुणीही वाचू शकतं. फक्त एक वेळ ठरवून घ्या, आसन घेऊन बसा, एक तुपाचा दिवा लावून घ्या, अगरबत्ती लावा, देवघरात बसा, हॉलमध्ये बसा, कुठंही बसून तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त 4 दिवस असतील तर तेवढी सेवा टाळायची. पुन्हा 5व्या 6व्या दिवसापासून तुम्ही पुन्हा हा 9वा अध्याय वाचू शकता. असं तुम्हाला 21 दिवस हा अध्याय वाचायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करून शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.